Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
मुख्य निवडणूक आयुक्तांचा मर्डर करणार, सावजींचा इशारा. ईव्हीएममध्ये घोटाळे करून लोकशाहीचा मर्डर करण्यात येणार असल्याचा लोकांमध्ये संभ्रम. सुबोध सावजी. आपल्या वक्तव्य व विविध आंदोलनामुळे नेहमीच चर्चेचा विषय राहिलेले माजी मंत्री सुबोध सावजी यांनी आता थेट देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांचा मर्डर करण्याचा इशारा दिला आहे. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून आपण जर लोकशाही पद्धतीचा खून केला, मुर्दा पाळला, तर त्याच पद्धतीने मी सर्व मतदारांच्या वतीने आपला मर्डर करून खून करेल, असा गंभीर इशारा माजी मंत्री सुबोध सावजी यांनी दिला आहे. या संदर्भातील व्हिडिओ त्यांनी स्वतः सोशल मीडियावर अपलोड केला आहे. महाराष्ट्रात लोकशाही विकास आघाडीला अडोतीस ते चाळीस जागा हमखास मिळणार आहेत. मात्र आपण ईव्हीएममध्ये घोटाळे करणार असल्याचा संभ्रम लोकांच्या मनामध्ये असल्याचा दावाही सुबोध सावजी यांनी केला असून आपण या संदर्भातील निवेदन दिल्ली येथील मुख्य निवडणूक आयुक्तांना पाठवल्याचेही सांगितले आहे.
माननीय मुख्य निवडणूक अधिकारी नवी दिल्ली यांना एक निवेदन पाठवलं. निवेदनाचा आशय असा आहे, देशात दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यात महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांच्या निवडणुका झाल्या. या अठ्ठेचाळीस जागांमध्ये महाविकास आघाडीच्या अडोतीस ते चाळीस जागा निश्चित निवडून येतात आणि ही माहिती आम्ही महाराष्ट्रभर फिरून घेतलेली आहे. परंतु लोकांच्या मनात संभ्रम आहे की आपण या ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळे करणार आहात आणि आपण ई व्ही एम मशीन मशीनमध्ये घोटाळे करू नयेत आणि आपण जर ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळे केले, लोकशाही पद्धतीचा मुर्दा पाडला किंवा खून केला तर त्याच पद्धतीने मी सर्व मतदारांच्या वतीने आपला मर्डर किंवा खून पाडेल किंवा आपला गळा घोटेल. माझं वय आता ऐंशी वर्षाचं आहे, राहिले दहा वीस वर्ष, परंतु माझ्या डोळ्यादेखत जर असं होणार असेल तर मी हे होऊन झाल्यानंतर आपल्या आपलाही बदला घेण्यास घेतल्याशिवाय राहणार नाही आणि लोकशाहीच्या या पद्धतीत मी अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही. आता माझं वय ऐंशी आहे, दहा वीस वर्ष जगायचं, मग अन्याय सहन करणारा जितका अन्याय सहन करणारा जितका दोषी, म्हणून आपण अन्याय सहन करायचा नाही आणि दोषी राहायचा नाही. करता हे मराठी आणि इंग्रजी निवेदन आज मुख्य निवडणूक अधिकारी नवी दिल्ली यांना पाठवत आहे.